बातमी आहे Uddhav Thackeray यांच्या मागणी संदर्भात. गिरणी कामगारांना धारावीमध्ये घरं द्या अशी मागणी Uddhav Thackeray यांनी केलेली आहे. गिरणी कामगारांचं सुद्धा आझाद मैदान या ठिकाणी आंदोलन सुरू होतं. या ठिकाणी Uddhav Thackeray यांनी भेट दिली आणि त्यावेळेस त्यांनी ही मागणी केली आहे.
आज आमची हीच मागणी आहे की एका बाजूला गिरणी कामगार हा Mumbai बाहेर फेकला जातोय, त्यांना शेलू आणि वांगडीमध्ये पाठवलं जातंय आणि धारावीच्या माध्यमातून अदानीला मात्र अख्खी Mumbai आंदण दिली जाते. तर आमची आग्रहाची मागणी आहे की गिरणी कामगारांना धारावीमध्ये घरं द्या धारावीकरांसोबत, आणि अदानींचे टॉवर हे शेलू आणि वांगडीला उभे करा. बरं ठीक आहे, पण आता तुम्ही आहात ना, मग तुमचं तुम्ही का नाही देत, तुम्ही द्या ना. प्रत्येक वेळेला एक तर नशीब नेहरू या शिक्षकांच्या प्रकाराला जबाबदार नाहीत बोलले ते, नाही तर ते पण बोलायला कमी करणार नाही की नेहरूंमुळे शिक्षकांना विना अनुदानित राहावं लागलं. ते सगळे विनोदाचे सगळे त्यांची हास्यजत्रा पूर्ण पुरे झाली. आज ते बसलेत, गेले 2.5 वर्ष तेच होते, त्याच्या आमच्याही आधी तेच होते, आता सुद्धा तेच आहेत. तर समजा आम्ही नाही करू शकलो, तुम्ही करा. गिरणी मुळामध्ये गिरणी कामगारांना तर घरं द्या, यांना आता जर का आम्ही नाही केलं तुम्ही द्या.